सध्या स्थलांतरिताचा जो प्रश्न आहे, आमच्या दृष्टिकोनातून हा सदोष अशा पद्धतीनं स्थलांतरिताच्या नोंदी होतात. कारण शासन आणि शासकीय यंत्रणा अशी सांगते लोकांना की घरामध्ये पाणी यायच्या अगोदर तुम्ही सगळं साहित्य घ्या आणि स्थलांतरित व्हा, असं शासन प्रत्यक्षात सांगतंय. पण नोंदी घेत असताना मात्र शासकीय अधिकारी ज्या घरात प्रत्यक्ष पाणी आलेलं आहे आणि पाणी आल्यानंतर ज्या लोकांनी स्थलांतर केलंय त्यांच्याच फक्त नोंदी घेतात. जिथं अजून पाणी आलं नाही आणि जे लोक स्थलांतरित झाले त्यांच्या नोंदीच शासन घेत नाही. आम्हाला हा प्रश्न पडला आहे की लोकांनी मग कधी जायचं, की प्रत्यक्ष घरात पाणी आल्यानंतर सगळं साहित्य डोक्यावर ठेवून घेऊन स्थलांतरित व्हायचं, काय पाणी यायच्या अगोदर लोकांचं लोकांनी स्थलांतरित व्हावं? याबद्दलचं स्पष्ट जो स्पष्टपणा आहे तो शासनानं खरोखर करावा. कारण लोकांच्या मध्ये संभ्रम आहे. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी लोकांना जाऊन सांगतात की पाणी यायच्या अगोदर तुम्ही सुरक्षित स्थळी जावा, पण शासकीय अधिकारी म्हणतात त्या घरात पाणी आलं नसेल तर आम्ही नोंद घेणार नाही. असं असेल तर हे सदोष आहे ना. मग लोकांना तुम्ही त्रास देताय का लोकांना सहकार्य करताय, एकदा शासनानं स्पष्ट करावं. आणि खऱ्या अर्थानं लोकांनी जर स्थलांतरित केलं असेल आपलं साहित्य घेऊन तर त्याच्या नोंदी शासनाने घ्याव्या. नुकसान भरपाई जे काही शासन देईल ते शासन नंतर देईल, पण लोकांच्या नोंदी त्यांनी घरातून लोक गेल्यानंतर घ्यायला पाहिजे, ना की पाणी प्रत्यक्ष आल्यानंतर. मग पाणी प्रत्यक्ष आल्यानंतर लोकांनी जायचं कसं? रस्ते बंद झाले तर लोक स्थलांतरित होणार कसं? या सगळ्या गोष्टींचा विचार खरोखर शासनाने त्या ठिकाणी केला पाहिजे आणि त्या पद्धतीच्या नोंदी शासनाने घेतल्या पाहिजे.